पप्पू, इकडं बघ, इकडं.
व्हिडिओ काढा बाळा, व्हिडिओ.
काय भीती होती यांना पासवर्ड द्यायला? अरे तुला माहित नाही रे, मी एक गोष्ट सांगते तुला पण खराब वाटेल. पण मी माझा
ऐसे नवरते कोणी चकित झाला करणी माता देवी स्वामी चरणी प्रेमाचुरणे नित्य वाहते. त्यात बोलती यतीश्वर घरी जावे त्वा सत्वर सुखे करावा संसार तारा पुत्र पोषिजे. असं तो बसपा भक्त संसार सुख उपभोगी रात्र दिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे आज्ञाधरे. येथे श्री स्वामी चरित्र सार स्वामी.
नाही.
बैठने को नहीं हो रहा है क्या?
नहीं नहीं, हो रहा है.
बड़ी गाड़ी लो.
नहीं नहीं, हो रहा है.
एडजस्ट हो रहा है.
बरं बरं, चला, चल चल. तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आजचा दिवस एवढा बिझी गेला म्हणजे सांगत सोय नाही. तर साबण नको नासू ही ना, एवढी पोरगी साबण नासवती ना, तर त्याच्यामुळे मी हा छोटा साबण मागवलाय. नाहीतर याची किंमत 70 रुपये झाली, हा 40 हां.
आता कैची तिकडे.
ते 3 लाखाचं ना.
काय बोलले? साबण आहे. तर आज आहे स्वामी प्रकट दिन. आम्ही स्वामींच्या मठात गेलो होतो. हा. हे बघा, साबण आणले. कशी भर बोल. तर माझा आवाज येतोय का नाही माहीत नाही, कारण बाहेर बॅकग्राऊंड आवाज आहे. तर स्वामींच्या मठात गेलो होतो आम्ही. आज स्वामी प्रकट दिन होते. तर त्याच्या याच्यातच एक आम्ही गुड न्यूज म्हणजे अशी की आम्ही रूम बघायला पण गेलो होतो आई पप्पांना त्यांना घेऊन. तर सगळं चांगलं स्वामींचं म्हटलं. 2-4 दिवस झालं जायचं जायचं. त्या दिवशी ताईनं आम्ही गेलतो आणि मग म्हटलं आज पप्पांना त्यांना घेऊन जावा. जी रूम आम्हाला आवडली होती तर त्यासाठी गेलो होतो. पप्पा त्यांना, आईना सगळ्यांना घेऊन गेलो होतो की तुम्हाला आवडली का नाही. म्हणजे कसं त्यांच्या बरोबरीने चाललं ना त्यांना, म्हणजे त्यांना नको म्हणायला की आम्हाला काही विचारलं नाही काय नाही त्याच्यामुळं. आणि पप्पा कसे बोलते जास्त त्यांना, म्हणजे त्यांचं याच्यातच म्हणजे त्यांचा अभ्यास आहे सगळा, काय झोप हे करायचं. तर त्याच्यामुळं आम्ही गेलतो त्यांना. आता बघू आता पुढचं. आज स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशीच गेलो होतो बघायला. आता मला माहिती जसं की भाऊजी पण आलेले आहेत तिकडं. भाऊजी आलेले आहेत ते आणि त्यांना पण रूम बघायचा होता. मग त्याच्यामुळे ते पण आले. ते म्हटलं चला सगळे. आणि आवडला सर्वांना, आता बघूया. आणि आजच्या तुम्हाला एक गोष्ट म्हणजे ह्यांना मी आज स्वामींच्या मठात घेऊन गेले होते. आजचा दिवस खूप मोठा होता. तर कालच जायचं होतं बरं का आम्हाला बिल्डरचे इथं रूम बघायला. पण म्हटलं गुढीपाडवा पण आपण खरेदी करत असतो, नवीन वस्तू म्हणा, गाडी म्हणा. तर म्हटलं आपण स्वामींच्या प्रकट दिवशी जाऊया, म्हटलं आजच्या दिवशी जाऊया. आणि म्हटलं आधी मठात वगैरे जाऊया आणि त्याच्यामुळे मग सगळंच कामं होतील. तर आज मग म्हटलं स्वामींच्या आवडीचं खीर बनवावी आणि काय छोलेची भाजी, चपाती बनवायची. हे कसला आवाज येतो एवढा? म्हटलं सगळं सुरळीत सुरळीत चालावं आता स्वामींच्या आशीर्वादाने. म्हटलं कसं चांगली करण्याची सुरुवात आपण स्वामींच्या आशीर्वादाने करावी म्हटली. मग त्यासाठी आम्ही सकाळ सकाळ स्वामींच्या मठात गेलो होतो. एवढी भयंकर गर्दी होती, कारण सर्वजण पारायण वगैरे करत होते आणि आम्हाला जरा वेळ थोडा वेळ बसायचं होतं, पण पुरी काय बसूच देत नव्हते. नाही तर मला थोडा वेळ बसायचं होतं तिथं, ऐकायचं होतं. आणि ह्यांना घेऊन गेले त्याच्यामुळं तर म्हटलं नकोच आता बसायला, कारण बसायला जागा पण नव्हती. आपल्या कामोठ्यात आहे स्वामींचं मठ. तर म्हटलं थोडा प्रसाद वगैरे घेतला आणि तिथून आलो. तिथे माझे सबस्क्रायबर पण भेटली. म्हटले तुम्ही व्हिडिओ बनवताना असं, तर असंच म्हणजे आता जाऊया म्हटलं. आता हे घराचं पण झालं, म्हटलं अजून एकदा आपण स्वामींचा आशीर्वाद घ्यायला जाऊया, तिथे थोडा वेळ बसूया. कारण मंदिरात गेलं आणि बसलं नाही म्हटलं मला नाही आवडत. तिथं निवांत बसायचं, आपलं काय दुःख आहे ते सगळं स्वामींना सांगायचं. आता नुसतं दर्शन घेऊन यायचं मला ते आवडत नाही.
म्हटलं सगळं चांगलं होऊ द्या. आता सगळं चाललंय सुरळीत, तर आता काय करता आपल्यालाच काही करून आपण कवर हे करायचं. त्याच्यामुळे आपल्या पोरींना पण घराची आवश्यकता आहे, स्वतःच्या घराची आवश्यकता आहे म्हटलं. तर म्हटलं आज खीर बनवूया. आज सर्वजण स्वामी भक्त ते भरपूर जण खुश असतील. तर चला आज रूम वगैरे व्हिडिओ दाखवणार नाही म्हटलं, पण तुम्हाला सर्व गोष्टी मी शेअर केलेल्या आहेत. म्हटलं ही पण सुखाची गोष्ट तुम्हाला शेअर करावी. पुढं काय होईल रूमचं तुम्हाला नक्कीच सांगन, कारण सगळं सांगितलेलं आहे तुम्हाला. सुख दुःख माझ्या आयुष्यात काय प्रॉब्लेम आले ते सर्व तुम्हाला सांगितलेले आहेत. तर त्याच्यामुळे हे पण तुम्हाला सांग, ओ
चपला नाही काढायचं.
हे पण तुम्हाला सांगणार आहे. चप्पल काढ बाळा. आईना पण प्रचंड रूम आवडली ती, कारण एकदम छान व्ह्यू आहे, एकदम मस्त आहे. आणि आता तुम्हाला दाखवली तर जेव्हा सगळं फायनल होते तुम्हाला पण इंटरेस्ट मज्जा नाही येणार बघायला. म्हणून मी आता काय तुम्हाला सांगणार नाही रूम कुठं काय कशी आणि दिसते कशी आपली रूम, ते पण नाही. आपली नाही बरं का, फक्त आम्ही बघायला गेलो होतो. आता बघायला स्वामींची इच्छा असेल तर लवकरच होईल आपली रूम पण ती. <laughs> तर चला आता चहा पाणी करायचे. आई भाजी आणायला गेल्यात आणि आम्ही येताना किराणाची यादी वगैरे दिली. तर असं होता आजचा दिवस, एकदम म्हणजे धावपळीत गेला. आणि आज आम्ही माझी मैत्रीण आहे त्यांच्या घरी पण गेलो होतो ताईनं आम्ही, तिथं आमचा बराच वेळ गेला. म्हणजे आम्ही गेलतो 1:30-2च्या सुमारास आणि आलो 3:45 वाजता. तिथं भरपूर वेळ झाला आमचा, तिथं पण टाईम गेल्यानंतर आल्यावरती मग झालं म्हटलं अचानक ठरलं जायचं म्हणून. आणि कसं आहे त्यांना पण गावी जायचं आता सुट्ट्यांमध्ये, तुम्हाला तर माहिती ते दरवेळेस सुट्ट्यांमध्ये गावाला वगैरे जातात. तर बोलले आम्हाला जायच्या अगोदर तुमचं रूमचं जे काय आहे ते फायनल करा, कारण कसं या वर्षी जर रूम नाही घेतला पुढच्या वर्षी परत ॲग्रीमेंट, परत रूम चेंज करा, परत भाडं भरा, एक डिपॉझिट भरा, तिथं पण आपले पैसे खर्च होणार. म्हटलं नकोच आता आहे भाड्याच्या घरात नकोच म्हटलं. कसं रूम पसारा उचला, इकडं न्या तिकडं न्या, त्याच्यामुळं आम्ही स्वतःचा. प्रांजल कडे उघड बा, आई आल्या वाटतं, तर किराणा आला. हा चला तर चला आता बनवते स्वयंपाक, स्वयंपाक बनवायचा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर करते स्वयंपाक सगळं. आता छोल्याची भाजी बनवायची आणि खीर. हा हा ना, लक्षातच नाही इलायचीचं. तर चला बाय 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 कर बा. आयो पाय दुखते थोडं,
बाय बाय झोपलो.
शोपलं थोडं थोडंच किराणा नेला. म्हटलं आई ते पण बोलले आम्ही जाणार आहे म्हटलं, तर त्याच्यामुळं
बाय बाय झोपलो.
झोपलं. हा बाय बाय सबको. अच्छा बघा ही ब्लॉगिंग करायला लागली काय.
बाय बाय झोपलो.
बाय बाय सबको. अगं बाई लेच बोलायला लागली ग.
बाय Bye bye.
Bye bye सबको.
Bye
आई पण खुश झाली बघा. कशी आहे रूम?
छान आहे.
छान आहे. आईना पण नाही तिथं दाखवायला रूम.
चांगली.
चांगली आहे ना? आता पुढची प्रोसेस डेंजर आहे. चला, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.